अध्यक्ष महोदय इथे तिन्ही दिग्गज मंत्री असल्या कारण एक दुसरा एक पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन या ठिकाणी आहे दोन महाराष्ट्र राज्यात मुंबईमध्ये भारतीय जनता युवा मोर्चाचे पदाधिकारी अश्वजित गायकवाड हे एम एमएसआरडीसी चे चे चिरंजीव पण आहेत पण मला मला माझा औचित्य एवढा मोठा नव्हतं आणि एवढा काय अध्यक्ष महोदय यांनी एका महिलेवर अत्याचार केला आणि त्या महिलेवर गाडी त्या ठिकाणी गाडी फरफटत नेलं आणि गाडीने तिला फरफटत नेलं त्यामुळे त्या महिलेचा एस आय मध्ये दादा त्या त्या महिले एस मध्ये तिची स्टेटमेंट घेण्यात आली नाही तीनशे सात अटेम्प्ट टू मर्डर तिच्यावर ला तिने ती कंप्लेंट केलेली पण तो त्याची पण नोंद झाली नाही आणि त्या कारणामुळे अश्वजीत गायकवाडला काल बेल मिळाली तीनशे सात अटेम्प्ट टू मर्डर दादा राज्यामध्ये महिलेला फरफट्यात नेलं गाडी तिच्यावर मुद्दामून नेण्यात घेण्यात आली आणि फरफट्यात नेलं आणि अजूनही तिच्यावर अत्यंत मदत नाही काल या तिला बेल त्या त्याला बेलवर सोडण्यात आलं कृपया करून महिलांवर जर आपल्या राज्यात असा अत्याचार होत असेल आपल्या पुरोगामी राज्यावर आणि असं जर तिची स्टेटमेंट पण एस आय टी मध्ये घेण्यात येत नसेल शासनाने याच्यात दखल काय शासनाने हा दखल घ्यावी आणि त्यावर तो पुन्हा एकदा thank you